MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
ऑल इंडिया पोलीस टाइम्स या वर्तमानपत्राला चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी सुरेश चाटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जेल रोड यांच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच साप्ताहिक धनगर शक्ती या न्यूज चॅनलला देखील माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, मी पोलीस निरीक्षक कविता बाळमुसळे, सध्या पोलीस प्रशिक्षण केंद्र बाबुळगाव, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे. MAHARASHTRA POLICE TIMES यांच्या चौथ्या वर्धापन निमि दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण पोलीस दलाविषयी सर्व माहिती, जनजागृती खूप चांगल्या पद्धतीने करता, त्यामुळे जनमानसामध्ये पोलिसांची प्रतिमा चांगली होण्यासाठी खूप मदत होते. त्याबद्दल मी आपली सर्वांची खूप आभारी आहे. महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे संपादक श्री उमेश काळे सर यांचं मी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विभागातील सर्वांचं खूप कौतुक केलेलं आहे. त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पुरस्कार देत आहे, त्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे.
नमस्कार, मी पी आय सूरज मुलानी, शहर वाहतूक शाखा उत्तर, सोलापूर शहर. मी माझ्या विभागाकडून आपल्या ऑल इंडिया पोलीस टाइम्स या वृत्तपत्रास आणि त्यांचे संपादक श्री उमेश काळे यांना यांच्या जे पत्रकारिता आहे त्यांच्या वर्धापन दिन आहे, चौथा वर्धापन दिन, याबद्दल मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. पोलीस आणि आपण पत्रकार असं दोघे मिळून जनतेप्रती जे आपलं कर्तव्य आहे ते आपण प्रामाणिकपणे पार पाडूया. आपण एकमेकांच्या मदतीने हे साध्य करू शकतो. मला आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की आपणही सुद्धा मला पुढील वार पोलिसांना आपण मदत करावी आणि पोलीस आपल्याला मदत करतील. आपण दोघे मिळून समाजाप्रती आपले जे कर्तव्य ते पूर्ण करू. नमस्कार.
साप्ताहिक धनगर शक्ती आणि न्यूज चॅनल यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि समाजाची सत्यस्थिती समाजासमोर आणणं, शासनाला शासनाच्या योजना योग्य पद्धतीने राबवल्या जात आहेत का नाही ही स्थिती जनतेसमोर मांडणं आणि शासन करते, राज्य करते, शासकीय यंत्रणा काय काम करते याची स्थितीसुद्धा समाजासमोर दर्शवणं हे पत्रकारितेचं एक मूलभूत कर्तव्य आहे असं मला वाटतं. या चौथ्याव्या वर्धापन दिनानिमित्त मी या ठिकाणी साप्ताहिक धनगर शक्ती व न्यूज चॅनल यांच्या वतीनं ही जी काही मी आत्ता कर्तव्य सांगितलेली आहेत ती या चॅनलच्या आणि साप्ताहिकच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने पार पाडली जात आहेत आणि असंच ती पार पाडली जावीत यापुढेही आणि अल्पावधीतच या चॅनलला एक चांगली प्रसिद्धी आणि या साप्ताहिकाला एक चांगली प्रसिद्धी तमाम सोलापूरकरांनी द्यावी, जेणेकरून साप्ताहिकाचं रूपांतर दैनिकामध्ये व्हावं आणि या न्यूज चॅनलचं रूपांतर एक राज्यस्तरीय न्यूज चॅनलमध्ये व्हावं असं मी या ठिकाणी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो आणि वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी लहू काळे, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेड, तालुका उत्तर सोलापूर. मला मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय श्री उमेश काळे सर, कार्यकारी संपादक, ऑल इंडिया पोलीस टाइम्स, त्यांच्या कार्यालयातून त्यांच्या टीमकडून अभिनंदनाचा आणि आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याचा फोन आला आणि मला मनापासून अतिशय आनंद झाला. मी त्यांच्या कार्याचं आणि त्यांनी पोलीस दल असो किंवा सोलापूर आणि परिसरातील विविध सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तीचा त्यांच्या कार्याचा जे गौरव करतात त्याबद्दल मी मनापासून त्यांचं, त्यांच्या टीमचं आणि त्यांना सहकार्य करणारे आदरणीय नाना मोरे सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि ऑल इंडिया पोलीस टाइम्स आणि त्यांच्या परिवाराला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि या आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.